नमस्कार पुणेकरांनो सावधान. भर रस्त्यात नको नको ते उद्योग आता पाहायला मिळत आहेत. व्हिडिओ पाहून नक्कीच भरेल तुम्हाला धडकी. सविस्तर व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सध्या दिवसेंदिवस लुटमारीच्या चोरीच्या घटना वाढतच चालल्या आहेत. चोरी करण्यासाठी चोर अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या आयडिया घेऊन येत आहेत आणि यामुळे Pune शहरात चोरीच्या मोठमोठ्या घटना घडताना दिसत आहेत. मात्र या घटनांमुळे Pune पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. सध्या अशाच प्रकारची एक घटना Pune शहरात घडली आहे, जी पाहून अक्षरशः तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक नशेबाज तरुण आहे जो बसस्टॉपच्या मागे उभा राहून चोरी करण्याचा प्रयत्न करतो आहे. मात्र हे करत असताना एक दुसरा व्यक्ती त्याला ओरडतो आहे. यावेळी मात्र तो आक्रमक होतो, जवळ येतो आणि स्वतःला इजा करून घेण्याचा प्रयत्न करतो आहे. हा viralvideo ॲडव्होकेट अक्षय वाघ या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून पुण्यात माझ्या नजरेसमोर चोरी होत होती तेव्हा मी त्याला अडवलं तर त्याने स्वतःला इजा करून घेण्याचा प्रयत्न केला. तेव्हा आम्ही तिथे पोलिसांना बोलावले, पण तोपर्यंत ती व्यक्ती मात्र तिथे थांबली नाही. अशा लोकांकडून इतर लोकांचा घात होण्याची शक्यता नाकारता येत नाही, म्हणून पोलिसांनी अशा लोकांना जेलमध्ये डांबलं पाहिजे. ही घटना पाहून आपल्या आजूबाजूला काय घडतं आहे हे पाहून आपण सतर्क राहिलं पाहिजे.